मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, सध्या पाकिस्तानमध्ये काही वेगळ्याच आणि विचित्र घटना घडत आहेत. अनेक भारतीयांना असं वाटत असेल की पाकिस्तानमध्ये सध्या भारतीय सेना आणि नरेंद्र मोदींविषयी चर्चा घडत असेल किंवा बलुचिस्तानमधल्या अनेक मुद्द्यांवर हे लोक डिबेट करत असतील, पण नेमकं हा मुद्दा हे लोक चर्चा करतच नाही आहेत. त्यांच्या डिबेट्स आणि चर्चेमध्ये विषय आहे तो अननोन गनमॅनचा. कारण आपल्या भारतामध्ये ज्या लोकांना आपण शत्रू मानलं आहे, ज्या आतंकवादी पाकिस्तानमध्ये राहतात आणि पाकिस्तानच्या सेनेने ज्या लोकांना संरक्षण दिलं आहे, त्या एक एक आतंकवाद्याला सिलेक्टिव्हली अननोन गनमॅन नावाचा हा व्यक्ती मारतोय. आणि परवा अशीच बातमी आपल्यासमोर आली आहे. लष्कर ए तोयबाचा एक कमांडर, सिनियर कमांडर अबू सईउल्ला, आणि याविषयी तुम्हाला माहिती नसेल हा व्यक्ती कोण आहे, तर दोन हजार स सहाला आपलं नागपूरचं जे आर एस एसचं हेडक्वार्टर आहे त्याच्या बाहेर बॉम्बलास्ट घडवून आणण्याचं काम किंवा एक प्रयत्न याच व्यक्तीने, याच आतंकवाद्यांनी प्रयत्न केलेला होता, विचार केलेला होता आणि प्लॅनिंगसुद्धा केलेली होती. आणि त्याच संदर्भात याला पाकिस्तानमध्ये परवा अननोन गनमॅन या व्यक्तीने ठार मारलेला आहे. त्याची फोटोज तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अगदी तडपून हा व्यक्ती मारला गेलेला आहे, म्हणजे अगदी सुकून मिळणार, म्हणजे मनाला समाधान मिळणारं ते फोटो आहे. पण मित्रांनो, हा अननोन गनमॅन आहे कोण आणि हे काही पहिल्यांदा त्यांनी अशा आतंकवाद्यांना मारलेलं नाही आहे. हा अननोन गनमॅन मागच्या दोन वर्षांपासून ॲक्टिव्ह आहे. अनेक लष्कर ए तोयबांसारख्या आतंकवादी संघटनांच्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांना किंवा आतंकवादी कारवाई करणाऱ्या व्यक्तींना त्यांनी मारलेलं आहे आणि सेनेतील सुद्धा अनेक अधिकाऱ्यांना मारण्याचं पुण्य याच व्यक्तीने केलेलं आहे. त्यामुळे हा अननोन गनमॅन कोण आहे, याचं भारताच्या रॉशी कसं कनेक्शन आहे आणि इतर कोणकोणते देश या पुण्य कार्यक्रमामध्ये जोडलेले आहेत याविषयीच समजावून सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर ठेवतोय. आता मित्रांनो, अननोन गनमॅन ही एंटिटी कोण आहे हे समजून घेण्यासाठी एक एक जुना इतिहास तुम्हाला समजून घ्यावा लागेल आणि हे फार जुनं आहे, अगदी खोलात आपल्याला जावं लागेल. जवळजवळ एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या जवळपासचा कार्यकाळ आपल्याला थोडं पाहावं लागेल, जेव्हा सोव्हिएत युनियन आणि अमेरिका यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू होती. दोघंही एकमेकांच्या विरोधात अगदी शड्डू ठोकून उभं होते. एक दोघंही एकमेकांना प्रत्येक क्षेत्रामध्ये हरवण्यासाठी प्रयत्नशील होते आणि कोण यांच्या बाजूला उभं आहे या बाबतीत सुद्धा रेकी करण्याचं एक लोक या दोन्ही देशांनी अजेंडा चालवलेला होता. विशेष करून अफगाणिस्तानमध्ये या दोन देशांमध्ये युद्ध झालेलं होतं. देश अफगाणिस्तान, भूमी अफगाणिस्तानची, पण युद्ध सुरू होतं ते अमेरिका विरुद्ध सोव्हिएत युनियन, आजचं रशिया. तेव्हा एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सोव्हिएत युनियनने अफगाणिस्तानला इन्व्हेड केलेलं होतं आणि त्याच अफगाणिस्तानमधल्या सोव्हिएत युनियनला काउंटर करण्यासाठी अमेरिकेच्या सी I एने आज तुम्ही पाकिस्तानमधले जितक्याही आतंकवादी संघटना पाहताय ना, तर त्याच काळात याची मुहूर्तमेढ हे सी I एने टाकलेली होती. अल कायदा असेल, लष्कर ए तोयबा असेल किंवा इतर कुठलीही संघटनेचं तुम्ही नाव घ्या, कुठल्याही आतंकवादी व्यक्तीचं नाव घ्या, इवन तुम्ही त्या ओसामा बिन लादेनचं नाव घ्या, त्याला सुद्धा, त्या राक्षसाला मोठं करण्यात सुद्धा अमेरिकेचाच हात आहे. अनेक वर्षानंतर ज्या ओसामा बिन लादेनच्या नावाने हे लोक छाती आपटत होते, सगळ्या देशांमध्ये जाऊन सांगत होते की हा आतंकवादी आहे, तर या राक्षसाला पैसा आणि हतियार पोचवण्याचं काम हे अमेरिकेने, अमेरिकेच्या सी I एने केलेलं होतं आणि त्याला ट्रेनिंग आणि जागा आणि राहण्याचं सर्व काही रिसोर्सेस देण्याचं काम हे पाकिस्तानने अमेरिकेच्या बोलण्यावरूनच केलेलं होतं. आणि अल कायदा नावाचं हे संघटन जे पाकिस्तानमध्ये निर्माण झालं हे पाकिस्तान, सौदी अरेबिया आणि अमेरिका या तीन देशांच्या सहकार्यानेच. आता सौदी अरेबियाने आपली भूमिका बदलली आहे. जेव्हापासून क्राऊन प्रिन्स सलमान यांनी सौदी अरेबियाचं एक सर्व कारभार सांभाळले तेव्हापासून एक मॉडर्न सोसायटी त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पण पूर्वीचा सौदी अरेबिया तुम्ही बघाल तर एक कट्टरवादी सौदी अरेबिया असं चित्र आपल्या समोर येतं. त्यामुळे या संघटनेला निर्माण करण्याचं म्हणजे अल कायदा बनवण्याचं एकच उद्देश अमेरिकेचा होतं की अफगाणिस्तानमधल्या सोव्हिएत युनियनला कसंही करून अफगाणिस्तानमधून बाहेर काढायचं. आणि या प्रयत्नांमधून अमेरिकेला यश आलं सुद्धा. एकोणीसशे नव्वद साली सोव्हिएत युनियनला अखेरीस अफगाणिस्तान सोडावं लागलं. आणि आता ज्या उद्देशातून अल कायदाला आणि त्या ओसामा बिन लादेनला या लोकांनी मोठं केलेलं होतं ते उद्देश तर पूर्ण झालं. अफगाणिस्तानमधून सोव्हिएत युनियन गेला आणि सोव्हिएत युनियनचे पुढे तुकडेसुद्धा झाले, अनेक देश त्यातून निघाले आणि एकमेव सुपर पॉवर अमेरिका हा सर्व जगासमोर आला. आता अल कायदाला कुठलंही उद्देश समोर नव्हतं, त्यामुळे ओसामा बिन लादेन या व्यक्तीने विचार केला की आपल्याला आता एक युनिव्हर्सल इस्लामिक एम्पायर एस्टॅब्लिश करायचं आणि ते एम्पायर बनवण्यासाठीच देवाने मला या धर्तीवर, अल्लाने मला जन्म दिलेला आहे आणि अल्लासाठी मला एक युनिव्हर्सल इस्लामिक साम्राज्य निर्माण करायचं. आणि ते साम्राज्य निर्माण करताना जे जे देश आपल्यासाठी एक शत्रू देश म्हणून समोर येतील किंवा काहीतरी अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न कर-, करतील त्या देशांमध्ये आपण आतंकवादी कारवाई करवून आणायची, घडवायचे, नवीन नवीन बॉम्बब्लास्ट घडवायचे आणि एक एक करून अनेक देशांना ओसामा बिन लादेन आणि त्याच्या अल कायदामधल्या अनेक सहकाऱ्यांनी हे घडवून दाखवलेलं होतं. आता विषय असा झाला की अमेरिकेने म्हणजे ज्या देशाने या अल कायदाला बनवलं त्या अल कायदाच अमेरिकेच्या विरोधात कसा गेला आणि नाईन इलेव्हनचा अटॅक ट्विन टावर्सवर आणि पेंटागॉनमध्ये जे झालं, तीन हजार लोकं त्या अटॅकमध्ये मारले गेले आणि ओसामा बिन लादेनसोबत नंतर अमेरिकेने काय केलं हे सर्व जगासमोर आहेच. पण नेमकं असं घडलं काय की ज्या ओसामा बिन लादेनला अमेरिकेने इतकं घडवलं, मोठं केलं, त्याच देशाने त्या ओसामा बिन लादेनला मारण्याची इतकी परिस्थिती निर्माण का झाली?
तर मित्रांनो, एकोणीसशे नव्वद एक्याण्णवच्या दरम्यान जेव्हा गल्फमध्ये म्हणजे जे सौदी अरेबिया आणि जे आसपासचे देश होते त्यांच्यामध्ये युद्ध सुरू झालं, जेव्हा इराकने कुवेतला इन्व्हेट केलं आणि या सगळ्या देशांवर आपलं वर्चस्व ठेवण्यासाठी यांचे जे एक धार्मिक स्थळं आहेत सौदी अरेबियामधले मक्का आणि मदिना, तर अमेरिकेने तिथं काड्या केला. अमेरिकेने जाऊन केलं काय, तर या दोन धार्मिक स्थळांमध्ये आपलं सैन्य म्हणजे अमेरिकी सैनिक हे तैनात केले आणि ओसामा बिन लादेन सारख्या एक धर्मांध व्यक्तीला वाटलं की हा तर आपल्या धर्माचा अपमान आहे आणि या जगात जर सगळ्यात मोठा शत्रू इस्लामचा कोणी असेल तर तो यू एस ए म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका आहे. आणि तेव्हाच त्यांनी निर्धार घेतला, निश्चय केला की अमेरिकेचं सगळं काही जितकं आपल्या नुकसान करता येईल तितकं नुकसान आपण करायचं आणि अमेरिकेच्या भूमी भूमीवर जाऊन सुद्धा एक आतंकवादी हल्ला आपल्याला करायचा आहेच. त्याचवेळी हा निर्णय ओसामा बिन लादेन यांनी घेतलेला होता आणि याच संदर्भात कारवाईसुद्धा त्यांनी पुढे केलीच. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये यू एस एम्बसी केनिया आणि तंजानियामध्ये त्यांनी उडवली, बॉम्बब्लास्ट केला. दोन हजारमध्ये यू एस कोलला यमनमध्ये उडवलं आणि सगळ्यात मोठा हल्ला दोन हजार एकमध्ये नऊ अकराचा ट्विन टावर्स आणि पेंटागॉन तेव्हा प्लेनला हायजॅक करून जे तिथं विस्फोट त्यांनी घडवून आणला आणि तीन हजार लोक त्या अटॅकमध्ये मेले. तेव्हा अमेरिकेच्या जनतेने सरकारसमोर जे अनेक गंभीर प्रश्न उभे केले आणि ओसामा बिन लादेनला आणि अल कायदाला डिसमॅन्टल करण्याचं एकमेव पर्याय जेव्हा अमेरिकन सरकारसमोर आलं तेव्हा अमेरिकेने साहजिक होतं की ज्या भूमीवर अल कायदा आहे म्हणजे पाकिस्तानमध्ये, पाकिस्तान सरकारला ते लोक एक प्रस्ताव ठेवणारच की अमेरिका बोलणार की बाबा पाकिस्तान, हे जे अल कायदा आपण बनवलेला आहे त्या सापाने मलाच चावलेलं आहे, माझ्याच एक रिसोर्सेसला वापरून माझ्याच लोकांना मारण्याचं काम केलेलं आहे आणि याला याला डिसमॅन्टल करा, ओसामा बिन लादेन या व्यक्तीला आम्हाला हँडओव्हर करा. पण विषय आणि ट्विस्ट असा होता, म्हणजे मजेशीर गोष्ट अशी होती की ज्या अल कायदाच्या संघटनेचा उपयोग पाकिस्तान काश्मीरमध्ये करत होता आणि तुम्ही जर एक आकडेवारी किंवा ज्या कार्यकाळाचा मेल जर जुळवला तर ज्यावेळी रशिया अफगाणिस्तान सोडून गेला आणि अल कायदाला कळत नव्हतं की पुढे करायचं काय, त्याचवेळी काश्मीरमध्ये या अल कायदाची जी एक गतिविधी आहे ती वाढलेली होती. काश्मीरी पंडित याच वर्षात सगळ्यात जास्त काश्मीरचं आपलं घर आणि प्रॉपर्टी सगळं सोडून पलायन केलेले होते, सोडून गेलेले होते. त्याच्यामागचं कारण काय, तर अफगाणिस्तानमधून सोव्हिएत युनियन हा गेलेला होता आणि एक अल कायदाचे अनेक आतंकवादी हे खुले पडलेले होते, त्याकडे काम नव्हतं आणि त्यांची त्यांनी आपलं सर्व बळ जे उरलं सुरलं होतं सर्व काही ते सर्व काश्मीरमध्ये लावलं आणि त्यामुळेच काश्मीरच्या पंडितांना काश्मीर सोडावं लागलं.
आणि जेव्हा अमेरिकेमध्ये ही घटना घडली त्यानंतर अगदी रागावून, कारण पाकिस्तान या लोकांना कोऑपरेट करत नव्हता, अल कायदा आणि ओसामा बिन लादेनला या लोकांना संरक्षण द्यायचं होतं, कारण ह्या लोकांच्या एक उपयोगाचं संघटन हे होतं. कारण जर या लोकांना या लोकांनी म्हणजे पाकिस्तान सरकारने जर अमेरिकेला हँडओव्हर केलं तर भारताच्या काश्मीरमध्ये आतंकवादी कारवाया कोण करणार आणि भारताच्या विरोधात काही केलं नाही तर आपल्या जनतेला आपण एकत्र कसं ठेवायचं? कारण पाकिस्तानची सरकार ही त्या देशाला एकत्र ठेवते फक्त धर्माच्या मुद्द्यावर, आणि धर्माचा मुद्दा तेव्हाच येतो जेव्हा भारतामध्ये काहीतरी आतंकवादी कारवाई होते आणि ती कारवाई घडवून आणण्यासाठी ओसामा बिन लादेन आणि त्याच्या जवळचे आतंकवादी लोक हे पाकिस्तानसाठी गरजेचे होते. त्यामुळे अमेरिकेमध्ये हल्ला घडला दोन हजार एकमध्ये, दहा वर्ष घडून गेली, दोन हजार अकरा आलं तेव्हा अमेरिका हा फ्रस्ट्रेट झाला, अगदी रागावून त्यांनी शेवटीच पाकिस्तानला बोलून टाकलं की भाई हे आता आम्हाला परवडणार नाही आहे, एकतर तुम्ही अल कायदाच नाही, तुमच्या देशातील जेवढ्या आतंकवादी संघटना आहेत त्या सगळ्या डिसमेंटल करा, नाहीतर आम्ही तुमच्यावर काहीतरी कठोर कारवाई करू, नाहीतर तुमच्या भूमीत शिरूनसुद्धा प्रत्येक व्यक्तीला मारण्याचा कार्यक्रम ही अमेरिका सेना करेल. आणि तेव्हा पाकिस्तानची सरकार ही घाबरली आणि त्याच वेळी अमेरिकन सरकारला पाकिस्तानच्या सरकारने एक ऑफर दिली. त्याने म्हटलं की ओसामा बिन लादेन तुम्हाला हवा आहे आणि ओसामा बिन लादेन हा आहे अल कायदाचा, त्यामुळे इतर ज्या आतंकवादी संघटना आहेत म्हणजे लष्कर ए तोयबा असेल किंवा ज्या छोट्या मोठ्या संघटना आहेत त्यांना तुम्ही सोडून द्या, आम्ही तुम्हाला ओसामा बिन लादेन आणि त्याच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीची सगळी माहिती देतो. त्यामुळे ओसामा बिन ला लादेनला पकडण्याची जी कारवाई अमेरिकन सरकारने केली आणि पाकिस्तानमध्ये घुसून ओसामा बिन लादेनला जे पकडलं ते मुळात त्याची माहिती सर्व इंटेलिजन्स ही स्वतः सी I एला I S आयनेच दिलेली होती. कारण पाकिस्तानमध्ये घुसून इतकं सोपं नसतं कुठल्याही सेनेसाठी की एका आतंकवादीला पकडणं. हे अमेरिका करू शकली कारण I S आयने सर्व माहिती स्वतःच ओसामा बिन लादेनची अमेरिकन सी I एला दिलेली होती. आणि इथेच सगळ्यात मोठी गडबड झाली आणि याच वेळी अननोन गनमॅनचा जन्म झाला. कारण अल अल कायदामधले अनेक लोकांना असं वाटलं की पाकिस्तानने तर आम्हाला धोका दिलेला आहे, कारण जेव्हा काश्मीरमध्ये काही घडवून आणायचं होतं तेव्हा तुम्ही आमचा उपयोग करून घेतला, आमचे अनेक लोक भारतीय सैन्याने मारून टाकली, आम्ही शहीद झालो. पाकिस्तान सरकारमध्ये राहिलेले उच्च अधिकारी त्यांचे कुटुंब हे परदेशात जाऊन सेटल झाले, पण जी फळं भोगायची होती ती आमच्या मुलांनी भोगली. त्यामुळे तुम्ही आम्हाला दगा दिलेला आहे. त्यामुळे अल कायदामधली जी लोकं उरलेली होती त्या लोकांमधली सुद्धा सिलेक्टिव्ह लोकांनी एक वेगळा ग्रुप बनवला, त्याचं नाव म्हणजे तहरीके तालिबान पाकिस्तान, ज्याला आपण आजच्या शब्दांमध्ये पश्तुनिस्तानमध्ये एक वेगळ्या देशाची जो संघटन मागणं करतोय त्याला टी टी पी असं म्हणतात.
आणि त्याच संघटनेमधील लोकं म्हणजे unknown gunmen आहेत. या संघटनेचा एकमेव उद्देश आहे मित्रांनो की पाकिस्तानी सेनेमधल्या ज्या लोकांनी आपल्या माणसाला म्हणजे ओसामा बिन लादेनला अमेरिकन सरकारला पकडवून दिलं त्या सेनेच्या अधिकाऱ्यांना मारायचं आहे, फक्त मारायचं. त्यांचा कोणताही इस्लाम पसरवण्याचा किंवा जिहाद करण्याचा उद्देश नाही, नाही त्यांचा मिशन आहे. त्यांचं मिशन एकच आहे, पाकिस्तानी सेनेला डिसमेंटल करायचं, पाकिस्तानचं जेवढं होईल तेवढं नुकसान करायचं आणि होऊ शकेल तर पाकिस्तानचे चार तुकडेसुद्धा करायचे आणि जो पश्तुनिस्तानचा भाग आहे तो अफगाणिस्तानमध्ये विलीन करायचा. त्यामुळे भारताची जी रॉ एजन्सी आहे त्यांना कळालं की ही जी टी टी पी आहे त्यांचा अजेंडा आणि आमचा अजेंडा हा एक आहे. त्यामुळे त्यांचा त्यांना पैसा पुरवणे असेल किंवा त्यांना ट्रेनिंग देणं असेल, त्यांना हत्यारं पोचवणं असेल, अशी अनेक कामं आपल्या रॉनी केलेली आहेत. कारण हे आपल्याला परवडणार आहे. एकतर आपल्याला आपला माणूस इथे पाठवायचा नाही आहे, कारण पाकिस्तानमध्ये राहून आपल्या माणसाला ठेवणं हे अत्यंत घातक आहे आणि चुकून जर तो आपला माणूस पकडला गेला तर इंटरनॅशनल लेवलवर आपली मोठ्या प्रमाणात ही फजेती होऊ शकते. आणि इस्रायल अशा प्रकारचे मिशन हे पूर्वीपासून करत आलेलं आहे आणि कदाचित मोसादचं सुद्धा याच्यात रोल असावा. त्यामुळे अननोन गनमॅनसारखी एंटिटी आपल्यासाठी अत्यंत साहजिक परवडते, कारण एकतर आपल्याला आपला माणूस ठेवायचा नाही आहे, फक्त काय त्यांनी जे काही डिमांड केली असेल पैशांची, हत्यारांची किंवा इतर त्याच्या काही सुखसुविधांची तर ती पुरवायची आणि त्याला ज्या टार्गेटला मारायचं आहे तोच टार्गेट आमचासुद्धा आहे. त्यामुळे ज्या आतंकवाद्यांना हा अननोन गनमॅन आज मारतोय त्याच अननोन गनमॅनना आपल्याला पाकिस्तानमध्ये घुसून मारणं हे शक्य नाही आहे आणि आपलं काम हा अननोन गनमॅन करतोय. त्यामुळे अननोन गनमॅन हा काही रॉचा एजंट नाही आहे, पण रॉच्या संबंधित असलेला एक व्यक्ती अवश्य आहे. त्याला साधन संपत्ती ही रॉने जरूर पोचवली आहे, इतकं मात्र मी अगदी सहजपणे आणि ठामपणे सांगू शकतो. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य सांगू शकता. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला कळालं असेल की अननोन गनमॅन नेमका आहे कोण आणि सर्व काही तुम्हाला कन्सेप्ट कळाला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.